मुंबई नाशिक महामार्गावर आसनगावजवळ भीषण अपघात. अपघातात आसनगाव येथील शिक्षकाचा दुर्दैवी मृत्यू. शिक्षक महेंद्र दत्तात्रय भोईर यांचा अपघाती झाला मृत्यू. दुचाकीवरून जात असताना डंपर गाडीने दिली धडक. महेंद्र भोईर सर आसनगाव संभाजीनगर येथील रहिवासी. महेंद्र भोईर सर लेनाड बुद्रुक केंद्राचे होते केंद्रप्रमुख. मुंबई नाशिक महामार्गावर आसनगाव तुकाराम हॉटेलसमोर आज डंपर व दुचाकीची धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात आसनगाव संभाजीनगर येथील रहिवासी शिक्षक महेंद्र दत्तात्रय भोईर यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार इलेक्शन ड्युटी संपून जोंधले कॉलेज येथून आसनगाव येथे घरी जात असताना महामार्गावरती पाठीमागून डंपरने दुचाकीला धडक दिली. या धडकेत महेंद्र भोईर सर हे गंभीर जखमी झाले. उपचारासाठी रुग्णालयात दाखल केला असता त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दुपारी 1 वाजेच्या सुमारास घडली. शहापूर पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शहापूर पोलीस करत आहेत.